बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू शिलेदार ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं निधन. पुण्यातील पी एस आयने उचललं टोकाचं पाऊल, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर. पत्नीच्या माहेरी जाऊन केलेल्या हल्ल्यात सहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू, वडिलांना जन्मठेपेची शिक्षा. इन्फोसिसचा चारशे कर्मचाऱ्यांना नारळ, अनेक जण बेशुद्ध पडले, कर्मचाऱ्यांकडून प्रचंड संताप व्यक्त होतोय. वाढवणजवळ उभी राहणार चौथी मुंबई, एम एस आर डी सीचा सरकारकडे प्रस्ताव. तुम्हाला मुलाला निवडून आणता येत नाही आणि आमच्यावर गप्पा मारताय, अजितदादांचा राज ठाकरेंवर पलटवार. नाचता येईना अंगण वाकडे, राहुल गांधींच्या टीकेवर डी सी एम एकनाथ शिंदेंचा खोचक टोला. पश्चिम रेल्वेवर तेरा तासांचा ब्लॉक, शंभर वर्षांपेक्षा जुन्या पुलाचे गर्डर बदलण्याचे होणार काम. नव्या आयकर विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पाच लाख लाडक्या बहिणी अपात्र, सरकारला तब्बल इतक्या कोटींचा बसणार फटका. ओबीसी विभागाला ज्ञानज्योती आधार योजनेचा विसर, राज्यातील एकवीस हजार ओबीसी विद्यार्थी अडचणीत. आदिवासींची उत्पादने जागतिक बाजारपेठेत, शबरी विकास महामंडळाची ई कॉमर्स संकल्पना. दिल्लीत आपला धक्का, अरविंद केजरीवाल पराभूत. अजित पवार गटाला मोठा धक्का, सर्व उमेदवारांची डिपॉझिट जप्त. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.